Audio Jungle.
ताज्या हालात न्यूज भरून आपला सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात ताज्या हालात न्यूज. देगलूर तालुक्यातील बल्लूर फाटा, माळेगाव, बेंबरा ते मानूर, देगलूर ते हणेगाव, सुभाषनगर लोणी, मरखेल, करडखेड ते आमदापूर, मुक्रामाबाद आदी पासष्ट गावे व वीस वाडीतांडेला आदी गावांसह बिदर ते नांदेड प्रवास करणाऱ्या शीख बांधवांचा मुख्य रस्ता अतिशय खराब झाला असल्याने वाहनधारकांना या रस्त्यावरून मार्ग काढणे तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे सदरील खड्डेमय रस्ते त्वरित करण्यात यावे म्हणून आज दिनांक जुलै एकवीस रोजी करडखेड चौरस्त्यावर रास्तारोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थितीत राहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाठिंबा जाहीर करून मनोगत व्यक्त केले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे मराठवाडा अध्यक्ष संकेत पाटील सोमूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे नेते लक्ष्मीकांत पद्मवार, शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नागनाथ वाडेकर, शिवसेना देगलूर शहर प्रमुख संजय जोशी, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र गवारे मरखेलकर, विवेक पडकंठवार हणेगावकर, शिवसेना उपतालुका प्रमुख मानाजी पाटील लोणे लोणीकर, युवा सेना शहर समन्वयक संतोष कांबळे, नागनाथ वाडेकर, संभाजी ब्रिगेडचे तालुका प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष राहुल देसाई, काँग्रेसचे भरत पाटील फुलारी, माधव वाडेकर, प्राध्यापक मिरज पाटील आमदापूरकर आदीसह सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थितीत होते.
तालुक्यातले सगळेच रस्त्याचे खड्डे बुजलेच पाहिजे.
अरे बोल मेरे भैया,
लाईव्ह आहे.
थोडी मागे मागे
देगलूर ते हणेगाव,
लांब घ्यायची फोटो घेऊ, लांब लांब फोटो घेऊ,
करडखेड ते मुक्रामाबाद,
लांब फोटो घेऊ, लांब फोटो घेऊ, तसं पेपरला येईल असं लांब फोटो घेऊ.
बल्लूर ते मानूर अशा या मूलभूत अशा आवश्यक अशा या ज्या रस्त्यावर पासष्ट गावे आणि वीस तांडे, उदगीरचे लोक, बिदरचे लोक, औरतचे शीख बांधव या सर्वांचा जीवन मृत्यूचा हा रस्ता अतिशय खड्डेमय, अतिशय नादुरुस्त.
हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी झालेला आहे. उशिरा का होईना या ठिकाणी देगलूरच्या कार्यकर्त्यांनी, देगलूरच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत या प्रश्नाच्या मूलभूत प्रश्नासाठी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, आत्ताच कोणतरी म्हणलं की गट, आमचा हा गट नाही, गट हा गद्दाराचा असतो, गट हा शेळ्या पेंढ्याचा असतो, आमचा हा पक्ष आहे. मग या पक्षाच्या वतीनं मी सर्वप्रथम या आंदोलनाला पाठिंबा देतो. या आंदोलनाला उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे मराठवाडा अध्यक्ष माननीय संकेत पाटील सोमूरकरजी, ज्यांनी या आंदोलनासाठी गेल्या अनेक दिवसापासून मेहनत घेत आहेत, असे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आघाडीकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष माननीय श्री राहुल देशे, आमचे माजी भूतपूर्व नेते अशोक देशे कुठे आहे? भूतपूर्व म्हणजे पूर्वी होते देगावकर साहेब, ज्यांना आपण करडखेडचे हजारे म्हणून ओळखतो, ते हजारे आंदोलनावर झोपून आहे, पण हा हजारे अजूनही रस्त्यावर आहे. असे आमचे हजारे साहेब. करडखेड हानेगावचे ज्यांनी शिवसेनेचं पंचायत समिती सभापती पद भोगलं, हानेगावचे मार्केट कमिटीचं सभापती पद भोगलं आणि हानेगावचे सरपंच, माझे सरपंच, माझे मित्र मान्य श्री विवेकजी फडकंडवार साहेब, या भागाचे राष्ट्रवादीचं नेतृत्व माझे मित्र मान्य श्री रमेशजी कांबळे शिवणीकर साहेब, शिवसेनेचे माजी पंचायत समिती सदस्य मान्य श्री मच्छिंद्रजी गव्हाले साहेब, संतोषजी चिद्रावार, शिवसेनेचे शहर प्रमुख संजयजी जोशी, संतोषजी कांबळे. मला इथं या ठिकाणी सूचना आलेली आहे की नावामध्ये आपण वेळ घालू नका, तुम्हाला सगळ्याचे नाव माहित आहेत आणि आम्हाला सगळ्याचे नाव माहित आहेत, त्यामुळे नावामध्ये वेळ घालू नका असं त्या ठिकाणी म्हणलेलं आहे. आताच मच्छिंद्र गव्हाले साहेब या ठिकाणी बोलताना आम्ही जे नुकतंच देगलूर एकलारा मुखेड या रस्त्यासाठी शिवसेनेच्या वतीनं होम हवन आंदोलन त्या ठिकाणी केलेलं होतं. मला मान्य आहे मच्छिंद्र गव्हाले साहेबाला देव धर्म मान्य नाही, पूजा मान्य नाही, म्हणून त्यांना वाटलं की होम हवन केल्यानं काही होत नाही. होम हवन केल्यानं काही होत नाही हे मला सुद्धा माहित आहे, मी तुझा त्याच मताचा आहे. पण तिथं होम हवन आंदोलन झाल्याबरोबर जे दहा पंधरा वर्षापासून ते रस्ता पेंडिंग पडला होता, धूळ खात पडला होता, रस्त्यात खड्ड्याची खड्ड्यात रस्ता आहे, असा रस्ता त्या ठिकाणी झाला होता. पायी सुद्धा जाणं तारवरची कसरत होती. शिवसेनेचा आंदोलनाचा दसका बसतात दुसऱ्या दिवशीपासून न्यायालयामध्ये प्रक्रिया असताना सुद्धा, हायकोर्टामधून स्टे असताना सुद्धा, बंदी असताना सुद्धा गवारे साहेब त्या ठिकाणी रस्ता चालू झालेला आहे. होम हवन आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही नुसतं होम हवन करून रस्त्यावर लाकडं जळणारे आहोत. जळालेलं लाकडं गांडीमध्ये घाला सुद्धा आम्हाला येते. अर्ध जे थुंकू होते ते पाठीमागे घेऊन लागता येते. शिवसेनेचं आंदोलन म्हणजे असं आक्रमक आंदोलन होते. तोडफोड मोडजोड, किती केसेस होत्या, किती असं होत्या. माझ्यावर तर जेवढे माझ्या डोक्यावर केसेस आहे तेवढे केसेस आंदोलनाचे होते. मला त्याची पर्वा नाही. पण माझी मुलगी जर्मनला आहे, जर्मनला जाऊन येईपर्यंत मला काही तोडफोड करायचं नाही, म्हणून मी या आंदोलनामध्ये शांततेत आहे. जाता येता आम्ही कोर्टातून परवानगी काढू. आता जर काही कोरून टाकलो तर मला जर्मनला जाता येणार, मला जाऊन येऊ द्या. म्हणून आम्ही सध्या शांततामय होम हवन आंदोलनाकडे वळलो. याचा अर्थ आम्ही शांत झालो, थंड झालो, कुठतरी देवाचा असा घेऊन असं भाग समजू नका. गावाला अजून सुद्धा तेवढीच आक्रमकता, तेवढंच जनतेविषयी प्रेम अजून आहे. हे शासन सत्तेत येण्यापूर्वी गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, दीनदलिताला खोटे नाटं आश्वासन दिलं, ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे केले, पैसे वाटले, अनेक आश्वासनं दिलं. सत्तेवर आल्याबरोबर आम्ही कर्जमाफी करू, पीक विमा देऊ, रस्ते चकचकाकीत करू, लाडक्या बहिणीला अनुदान देऊ, महाजनतेला कर्ज देऊ, अशा आश्वासनं दिलं. खोटे नाटे आश्वासन देऊन या ठिकाणी मतदार घेतलं. मतदार घेऊन सत्तेवर बसले. सत्तेवर बसल्यानंतर मात्र मात्र त्यांना फार बेजाई जनता आपला काम बनता, असं या ठिकाणी नीती चालू आहे. म्हणून दिलेल्या आश्वासनाला त्यांना विसर पडलेला आहे. आज स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, केवळ रस्त्यासाठी पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला, जनतेला, शेतकऱ्याला, शेतमजुराला रस्त्यासाठी रस्त्यावर यावं लागते. ह्याच्या इतकी शोकांतिका कोणती नाही. हा खरं तर शासनाचा पराभव आहे, सत्तारूढ पक्षाच्या आमदाराचा पराभव आहे, सर्वांचाच पराभव आहे. जेव्हा शिवसेनेचे आमदार या भागामध्ये होते तेव्हा या रस्त्याला कुठेतरी चालना मिळालेली होती, रस्ते मार्गी लागले होते, रस्ते झालेले होते. पण तेव्हाच्या काळात सुद्धा आमच्याच लोकप्रतिनिधी करून निकट दर्जाचे काम झाल्यामुळं लगेचच्या लगेच काही वर्षामध्ये या रस्त्याचं डांबरीकरणाचं खड्ड्यामध्ये रूपांतर झालं.
खड्डेमय रस्ते झाले. आज कोणता जर दवाखान्याला जर कोणता रुग्ण जात असेल, कोणती आमची भगिनी प्रसूतीसाठी डिलिव्हरीसाठी जर दवाखान्यात जात असेल तर तिला दवाखान्यात सुद्धा पोहोचू शकणार, रस्त्यावर कुठं तिची डिलिव्हरी होईल. हृदयविकाराचा झटका आलेला पेशंट जर दवाखान्यात जात असेल, रस्त्यावरच त्याचं राम नाम सत्य होईल. अशी दुर्दशा या लोकप्रतिनिधीच्या निष्क्रिय कार्यामुळे, या शासनाच्या निकरगट्ट कुंभकर्ण झोपी सोंग झोपेचा सोंग घेणाऱ्या या शासनामुळे या ठिकाणी झालेला आहे. म्हणून या ठिकाणी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये, येत्या काही वर्षामध्ये एकलाचा रस्ता न्यायालयामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये स्टे असताना सुद्धा तिथले रस्ते होऊ शकते, तर इथला रस्ता का होऊ शकणार? देगलूर ते हानेगाव, बल्लूर ते मानूर, करडखेड ते मुक्रामाबाद हा रस्ता जर येत्या काही महिन्यामध्ये झाला नाही, पंधरा ऑगस्ट पर्यंत झाला नाही, तर आपण याच्या पक्षात तीव्र आणि उग्र आंदोलन आपण सर्व पक्षाच्या वतीने या ठिकाणी करावं. आणि मला एक सूचना आहे की सर्व पक्ष आपण आंदोलन करत असताना सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास घ्या. आपण तारीख आणि वेळ देण्यापूर्वी त्यांची बैठक घ्या.
Audio Jungle.